एका गुन्हेगाराला डॅडी का म्हणावं? arun gawli, दगडी चाळचा रहिवासी, ज्याने गुन्हेगारी जगात पाऊल टाकलं, पण शहरातील गरीब, कामगार आणि स्थानिकांना मदत केली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जेव्हा गिरण्या बंद झाल्या, लोक रस्त्यावर आले, घर चालवणं कठीण झालं, तेव्हा गवळी गरिबांच्या मागे उभा राहिला. कोणाचं लग्न असेल, औषध लागलं तर दादाच्या घरात ना हा शब्द नव्हता. लोक म्हणायचे, हा आमचा दादा नाही, आमचा डॅडी आहे. कायद्यानं तो गुन्हेगार असला, पण गल्लीतील लोकांसाठी तो रक्षक होता. आणि म्हणूनच arun gawli हे नाव नाही, तर डॅडी हा एक भाव होता, ज्याने भयातही लोकांना दिला आधार. जगातले डॉन भय निर्माण करतात, पण arun gawliने आपलेपण निर्माण केलं. म्हणून आजही दगडी चाळ म्हणते, डॅडी अजून आमच्यासोबत आहेत. तुमचं मत काय? डॅडी म्हणजे गुन्हेगार की जनता रक्षक? कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.